माय शक्ती तुझ पार्वती, सर्व मिळून करू तुझी आरती. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. भक्तांच्या हाकेला धावशील का आई जगदंबा, पावशील का? भक्तांच्या हाकेला धावशील का आई जगदंबा, पावशील का? उदो उदो माता लवकर पाव आता, उदो उदो माता लवकर पाव आता. आई भवानी संकट ये धावनी, मी आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. आदिमाय शक्ती तुझ पार्वती, सर्व मिळून करू तुझी आरती. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. पूजा मी तुझी करतोय ग, ओटी नारळाने भरतोय ग. पूजा मी तुझी करतोय ग, ओटी नारळाने भरतोय ग. हळद कुंकू वाहू आम्ही, रात्रभर गोंधळ घालू आम्ही. हळद कुंकू वाहू आम्ही, रात्रभर गोंधळ घालू आम्ही. आई भवानी संकट ये धावनी, मी आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. आदिमाय शक्ती तुझ पार्वती, सर्व मिळून करू तुझी आरती. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. आदिमाय शक्ती तुझ पार्वती, सर्व मिळून करू तुझी आरती. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. आठही हाती घे अवजार, करी दुष्टांचा तू संहार. आठही हाती घे अवजार, करी दुष्टांचा तू संहार. भक्तांना प्रसन्न झालीस कशी आई, शिवरायाला तलवार दिलीस कशी? भक्तांना प्रसन्न झालीस कशी आई, शिवरायाला तलवार दिलीस कशी? आई भवानी संकट ये धावनी, मी आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. आदिमाय शक्ती तुझ पार्वती, सर्व मिळून करू तुझी आरती. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला. आई जगदंबा धाव पाव ग अंबा, मी आले शरण तुला.
धूप दीप झाला आता कापुरारती, आता कापुरारती. छत्र सिंहासनी बसली अंबापती. कापूरवडी सन्मान माझे निर्मल राहू दे, माझे निर्मल राहू दे. कापूरवडी बघ तिचा सुगंध वाहू दे. कापुराची लावून ज्योती पाहिंत मूर्ती आंबे पाहिंत मूर्ती. धूप दीप झाला आता कापुरारती. ज्ञान कळेना ज्ञान कळेना ना कळे काय मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफून मला वाहते पायी. मुखी न्या हृदय द्या हृदयित मूर्ती आंबे हृदयित मूर्ती. धूप दीप झाला आता कापुरारती. कर्पूर गौरणा करुणावतारा भुजेंद्रारम सदा वसंतीं भवानी चेतनमाला मंदारमाला कृपालकाय शिवाय दिगंबराय दिगंबराय धूपम दीपम समर्पयामी.
संसार सारं